ही ब्रह्मदेवाची मूर्ती आहे. समोर हा गाभारा आहे पूर्ण. तर मंडळी ह्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली आहे आणि हे तळाव आहे मोठं. काय म्हणताय काका? हे काका आहेत गवळीवाडीतले आमच्या इकडचे. हा, कसं जेवण कसं झालंय? मस्त. काय काय आहे जेवणात?
डाळ भात
आणि भाजी, पापड, लोणचा.
ही ब्रह्मदेवाची तळी म्हणतात तिला.
हा काय?
हा.
तर मित्रांनो काकाने सांगितलंय मे महिन्यापर्यंत पाणी असतं.
मे महिन्यापर्यंत पाणी,
ब्रह्मदेवाची तळी असं बोलतात ह्या ठिकाणी. या ठिकाणी दुकानं पण बाहेर बाहेर गावावरून पण आलेत आणि आमच्या गावातली दुकानं आहेत. काय काय थोडीफार दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे लागलेत. या ठिकाणी आहेत चुरमुऱ्याचे लाडू. नमस्कार मंडळी, माझं नाव राज सुब्रू. पुन्हा एकदा मी कोकणी राज या आपल्या चॅनलवरती सर्वांचं मित्रांनो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी आज आमच्या गावचा म्हणजे दोनिवडे गावचा त्रिपुरारी पौर्णिमा उत्सव आहे. तर आज आलोय ब्रह्मदेवाच्या देवळात, म्हणजे दोनिवडे गावची ग्रामदेवता श्री महालक्ष्मी आई आहे. पण तसेच दोनिवडे गावचे दैवत आहेत ते म्हणजे एक ब्रह्मदेव, दुसरा मातेश्वर आहे. तर त्या ठिकाणी आज त्रिपुरारी पौर्णिमा दोनिवडे गावात आपल्या ब्रह्मदेवाच्या देवळामध्ये होते. तर आज मी ज्या ठिकाणी आहे ब्रह्मदेवाच्या मंदिरामध्ये आहे, त्या ठिकाणी त्रिपुरारी पौर्णिमा हा सण खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतात. तर मंडळी आलोय गावाला, झाले 2 दिवस आणि आज त्रिपुरा पौर्णिमा असल्यामुळे आज आलोय देवळामध्ये. तर मंडळी आपल्याला या व्हिडिओमध्ये महाप्रसाद पण चालू आहे, परत देवाची पूजा वगैरे झाली आहे. तर सगळं दाखवतो दोनिवडे गावची कशी परंपरा आहे. म्हणजे हे मंदिर ना नाही म्हटलं तरी 1300-100 वर्षापूर्वीच आहे मित्रांनो, अंदाजे, माझ्या अंदाजे तरी, म्हणजे माझ्या आजोबाने वगैरे सांगितलंय. तर या ठिकाणी आणि हे मंदिर आहे ना ते गावाच्या एका डोंगराच्या कडेला आहे. ते तिथे एकच सण होतो म्हणजे वर्षातून, म्हणजे पालखीमध्ये तर असतात देवी, म्हणजे शिमगा असतो त्यामुळे तर असतातच. तसेच या मंदिराचा एकच सण होतो जोरात, तो म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. या दिवशी खूप म्हणजे वेगवेगळ्या गावातून लोक येतच असतात. परत गावातील पण काही मुंबईमधून पण लोक आलेत दर्शनासाठी, परत जत्रेसाठी. तर मंडळी चला दाखवतो दोनिवडे गावचा आमचा टिपूर कसा होतो ते. परत 12 नंतर आपण 2 पार्टच करणार आहेत. हे भाग 1 आहे आपला आणि दुसरा भाग आपण 12 नंतर दाखवणार. म्हणजे 12 नंतर या देवळात टिपूर साजरा करतात 12ला. मग 12 नंतर खालती जी ग्रामदेवता आहे दोनिवडे गावची त्या देवळामध्ये कसं पालखी सोहळा होतो, म्हणजे टिपूर वेगळं पाजळतात तिकडे वरती, परत खालती पण खालच्या देवळात पण पाजळतात. पण 12च्या नंतर पालखी वगैरे सजवतात, त्यानंतर पालखी वगैरे नाचवतात. देवीच्या मंदिराच्या भोवती ना 5 फेऱ्या मारतात. त्याच्यानंतर असा हा सण आहे साजरा करतात त्रिपुरारी पौर्णिमा. पण वरती काही खिरापत वगैरे असते, नारळ वगैरे फोडतात. नाही म्हटलं तरी 12 वाजेपर्यंत इथे कार्यक्रम असतो वरच्या देवळात ब्रह्मदेवाच्या. त्यानंतर खालती जातात 12 नंतर. त्यानंतर बाकीचा सगळा पालखी बिलखीचा कार्यक्रम आहे तो खालती करतात. तर मंडळी चला पाहूया दोनिवडे गावचा टिपूर दाखवतो तुम्हाला. आता ही बाहेरची साईड आहे मंदिराच्या, इकडे भाविक येत आहेत, हे बघा पाहू शकता. ह्या साईडला चालत येतात बहुतेक लोक. काय काय गाड्या पण इथे वर, म्हणजे आधी नव्हतं, आता 2 वर्ष झालेत गाड्या वगैरे वरती येतात. परत ह्या ही मंदिराची समोरची साईड आहे, याचं पण 2 वर्ष झालंय पूर्ण काम आहे ना हे, ते 2 वर्ष झालंय केलंय. परत मंदिरामध्ये दाखवतो मित्रांनो तुम्हाला, हे मंदिर आहे पूर्ण, काका वगैरे बसलेत. परत ह्या ठिकाणी लोक दर्शनासाठी दाखवतो तुम्हाला. ही ब्रह्मदेवाची मूर्ती आहे, समोर हा गाभारा आहे पूर्ण. परत ह्या साईडला गेला ना तर हा पूर्ण म्हणजे पॅसेज असा गोल फिरण्यासाठी दिलेला आहे मंदिराच्या चारी साईडने. तर बघूया, दाखवतो. इकडून पण दिसते आपल्याला मूर्ती या ठिकाणी गाभाऱ्यामध्ये. ह्या ठिकाणी बघितला तर पूर्ण म्हणजे दरीच आहे, पूर्ण डोंगर भाग आहे, रील लावलेत. आणि इकडे बघितला गेला तर इकडे पाण्यासाठी म्हणजे पाणी आहे, इकडे धबधबा आहे छोटासा. परत हे पूर्ण फेरी मारला ना दिसतंय आपल्याला. परत इकडे पण एक केलेलं आहे, इकडून पण दिसतंय.
बाहेर दाखवतो तुम्हाला. काय म्हणताय? चला मुंबईला.
कुठे असतं?
हा तिकडे जा. ह्या ठिकाणी ही बॅक साईड आहे मंदिराची. तर मंडळी या ठिकाणी जेवण म्हणजे जेवण वगैरे करतायत, त्याचा वेगळा पॅसेज बांधलेला आहे. तर पाहूया, दाखवतो तुम्हाला. ही मंदिराची ही साईड आहे. मोबाईल बरोबर घेतलायस ना? हा
ऋषी.
हा काय म्हणताय? ह्या सकाळी या ठिकाणी जेवायला आलेत मंडळी. जेवणाची सोय पण आहे. काय म्हणताय?
हा
जेवली बहुतेक जण मंडळी जेवले.
जेवले.
आता किती आहेत तरी शिल्लक?
कोण आला बाय?
मी एकटा झालोय.
एकटा आले की
हा काय म्हणताय? हे आमच्या कोल्हापूर सोडला.
तुम्ही सोडला
हा हे आमच्या गावकर आहेत, गावाचे गावकर आहेत. हा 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 तेच आपला व्हिडिओ चालू आहे ना, चॅनल आहे ना, त्यामुळे टाकतोय. चला परत ह्या साईडला गेला तर पाहूया आता मागच्या साईडला आपण जातो, ज्या ठिकाणी जेवण वगैरे तयार करतायत त्या ठिकाणी.
हा ये.
या ठिकाणी पाहू शकता जेवण आहे. होय होय, सगळीकडे सगळीकडे पाठवणार. या ठिकाणी मंडळी बसले आहेत. हा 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 दिसणार तुम्ही पण.
नाव का टाकशी माहित आहे?
हा फुकट बैठक आहे.
फुकट बैठक.
हा हा अरे हे यावर्षी बांधले जेवणासाठी खास. तर ह्या साईडला हे आमच्या गावाचे. काय तुमचं नाव काय? नाव काय तुमचं पण सांग ना थोडंफार. तर मंडळी ह्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली आहे आणि हे तळाव आहे मोठं. काय म्हणताय काका? हे काका आहेत गवळीवाडीतले आमच्या इकडचे. हा कसं जेवण कसं झालंय? मस्त. काय काय आहे जेवणात?
डाळ भात
आणि भाजी, पापड, लोणचा. ठीक आहे. कधी आला? आला का? सकाळी आलाय. तर ह्या ठिकाणी तळाव आहे पाण्याचं. हे नाही म्हटलं तरी किती वर्षापूर्वीच आहे? खूप वर्ष झाले याला.
मंदिर आहे तिथं.
मंदिर आहे मित्रांनो. आधी म्हणजे ज्या ठिकाणी मंदिर स्थापन झालं ना तेव्हापासून हे तळाव बनवलं आहे. या ठिकाणी बांधकाम थोडं केलेलं आहे. हे कायमस्वरूपी पाण्यात असतं. उन्हाळी पण असतं ना, उन्हाळी पावसाळी कायम चालूच असतं.
गिमात गिमात पण असाच असता पाणी, पण गार ते गार आहे.
हा काय बोलताय? हा गिमात गार जे लोक सांगतायत या ठिकाणी गार पाणी असतं, म्हणजे कायमस्वरूपी. आणि चारी साईडला झाड आहेत त्यामुळे गार पाणी असणारच.
ही ब्रह्मदेवाची तळी म्हणतात तिला.
हा काय?
हा.
तर मित्रांनो काकाने सांगितलंय मे महिन्यापर्यंत पाणी असतं.
मे महिन्यापर्यंत पाणी.
ब्रह्मदेवाची तळी असं बोलतात ह्या ठिकाणी. बॅक साईडलाही लोक इथे म्हणजे पाणी हे पाणी पिण्यासाठीच आहे. पाहू शकता कसलीच घाण नाही, स्वच्छ पाणी आणि गारगार आहे. हे बघा लोक भांडी वगैरे घासतायत. तर ह्या साईडला गेला, ह्या बॅक साईडला. तर इकडे म्हणजे म्हणजे मित्रांनो ह्या ठिकाणी ना पावसामध्ये ना हा व्हाळ आहे ना, म्हणजे तळी आहे ना, ही खूप खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात इथं पाणी असतं. आणि आता पाऊस कमी झालाय त्यामुळे या सीझनला दिवाळीच्या टायमिंगला पाणी कमी आहे, थोडं थोडं पाणी आहे, नाही तर पाणी खूप जोरात असतो. डायरेक्ट आमच्या अर्जुना नदीला भेटतं जाऊन. पाहू शकताय बघा थोडं आहे पाणी ह्या ठिकाणी. तर अशी आपली बॅक साईड आहे देवळाची. तर जाऊया आता पुढे. इकडे झाड आहेत मोठी मोठी. आता चाललोय परत मंदिराच्या साईडला. तुम्हाला मित्रांनो समोरची साईड दाखवतो थोडीफार. काय म्हणताय, बहुतेक ओळखीचेच आहेत ना, गावातच व्हिडिओ करतोय म्हटल्यावर थोडे ओळखीचे असणारच. हे बघा जेवायला बसतायत या ठिकाणी. काय म्हणताय? ए किती पंगत आहे भाई? तिसरी तिसरी पंगत बसले. आता चाललोय परत बॅक साईड म्हणजे समोरची साईड दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी दुकानं पण बाहेर बाहेर गावावरून पण आलेत आणि आमच्या गावातली दुकानं आहेत काय काय थोडीफार दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे लागलेत. या ठिकाणी आहेत चुरमुऱ्याचे लाडू, परत इकडे आहेत शेंगदाण्याचे आहेत, तिकडे ह्याचे आहेत, हे कसले आहेत? शेंगदाण्याचे आहेत. आणि ह्या ठिकाणी डाळीचे. डाळीचे कुठून आले तुम्ही? उन्हाळ्यावरून. कोणती वाडी? पुजारेवाडीतून आलेत. परत पुढे जाऊया. इकडे गाड्या वगैरे पार्किंग करायला जागा आहे. काका चालला. परत या ठिकाणी या ठिकाणी गर्दी दिसते. हो, या काय काकांनी खेळण्याचं दुकान केलेत. काय म्हणताय काका, कसं काय, कसलं दुकान आहे तुमचं?
10,000 रुपये, 10,000 रुपये.
10-10 रुपये सगळंच? 10-10 रुपये. कोणतं? हा ते 25 रुपये. या ठिकाणी गाड्या लावल्यात, बंदूक आहे, परत लाडू पण लावलाय. लाडू कोणते कोणते आहेत?
लाडू शेंगदाणा आहे, चुरमुरा आहे, शेव आहे.
चुरमुरा, शेंगदाणा, शेव. ठीक आहे, चालेल. हे आमच्या गावातलेच काका आहेत. परत ह्या ठिकाणी आलात तर काकी काय म्हणताय, कशा आहेत
माझा फोटो बिटो काढू नको, काढू म्हणू नको.
काय? परत ह्या ठिकाणी हे आहे, पॅटीस आहे.
बायकोला दाखवतेस की?
नाही नाही, आपला चॅनल आहे ना. पॅटीस वडापाव नाही केला?
वडापाव पण केलेला.
केलेला आहे. ठीक आहे.
कोणाला दाखवते?
तर मंडळी ही घाटी आहे ना, ही जुनी नाही म्हटलं तरी आधी हाच रोड होता, आता हा रोड नवीन झाला आहे. ह्या ठिकाणी गाड्या बिड्या येण्यासाठी हा इकडून बाहेरून काढला, नाही तर ही घाटी होती ना, इकडूनच लोक यायची. त्या खालते इथे आहे ना ते टेम्पल दाखवतो तुम्हाला. तिथून आमच्या ग्रामदेवतेचं म्हणजे तिथून ना त्या साईडून ग्रामदेवतेचं मंदिर दिसतं पूर्ण इकडून, म्हणजे दाखवतो पुन्हा जाताना थोडंफार दाखवेन पुढे. तर जेवणा बिवणाचं आपण दाखवलोय, परत रात्री पण आपल्याला व्हिडिओ बघायचा आहे, थोडाफार करायचे. आणि पाहूया अजून काय काय दाखवता येते.